नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण ठाकरे. आज आपण शिकणार आहोत गुगलचं जबरदस्त टूल Gboard keyboard. याच्या मदतीने आपण हिंदी, मराठी, इंग्लिश टायपिंग करू शकतो. त्याचबरोबर आपण ट्रान्सलेशनसुद्धा करू शकतो आणि काही हिडन फीचरसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ॲपचं वैशिष्ट्य असं की आपल्याकडे जर भरपूर काही डेटा असेल, टायपिंग करण्यासाठी काही जर आपल्याकडे असेल तर आपल्याला टायपिंग करायला भरपूर वेळ लागतो. तर आपण हे ॲप यूज करून आपण बोलून आपण टायपिंग करू शकतो. हिंदी असेल, मराठी असेल किंवा शंभर लँग्वेज याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर आपण हे टायपिंग करण्यासाठी आपण बोलूनसुद्धा टायपिंग करू शकतो. तर हे कशा प्रकारे यूज करायचं, फीचर कोणते आहेत, पूर्ण या डिटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे.
तर मित्रांनो, मी इथे प्लेस्टोरवरती आलेलो आहे. इथे आपल्याला प्लेस्टोरमधनं एक Gboard keyboard हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि याच्यामध्ये सेटिंग्स वगैरे पूर्ण करून घ्यायचे आहेत. आता हे इन्स्टॉल झाल्यानंतर याच्यामध्ये सॅमसंग कीबोर्डचं सध्या मी यूज करत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला कीबोर्ड सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या कीबोर्डनी टायपिंग करायचं आहे. सध्या मी सॅमसंगचं आहे, तर मी सध्या आता इथे Gboard हे सिलेक्ट केलेले आहे. ओके, आता त्यानंतर आपण इथनं सिलेक्ट इनपुट मेथड घ्यायची आपल्याला, कोणती मेथड आहे तर आपण Gboardची घेणार आहे तिथे. ओके, आता ही Gboardची घेतल्यानंतर रेडी झालेली आहे आपण आता टायपिंग करण्यासाठी. त्यानंतर सिलेक्ट लँग्वेज करायची इथनं आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये टायपिंग करायची असेल किंवा इथे भरपूर साऱ्या लँग्वेज दिलेल्या आपल्याला स्पीक करण्यासाठी, बोलून सध्या आपण टायपिंग करू शकतो.
आपण आलो तिथे व्हॉट्सअपमध्ये. आता ते कशा प्रकारे यूज करायचं, कशा प्रकारे Gboard keyboard use करायचं, तर सर्वात पहिले आपल्यासमोर इथे काही सेटिंग्स दिलेले आहेत. आता इथे जर क्लिक केलं तर आपल्याला समोर इथे काही कस्टमायझेशनसाठी ड्रॅग करण्यासाठी दिले, जसे की क्लिपबोर्ड असेल तर क्लिपबोर्ड म्हणजे काय आपण सर्वात आधी याच्यावरती सिलेक्ट केला आपण तर जे काय आपल्याकडे डेटा असेल कॉपी केलेला तो परत इथे आपण यूज करू शकतो. त्यानंतर बरोबर Gboard share करण्यासाठी ऑप्शन दिलेले, परत त्यामध्ये एका हाताने समोर एका हाताने टायपिंग करण्यासाठी एका साईडला आपण इथनं असं सिलेक्ट करू शकतो. ओके, आणि त्याचबरोबर याच्यामध्ये जर बघितलं लेफ्ट साईड राईट साईडला आपण इथनं Gboard आपण साईडला कीबोर्ड साईडला घेऊ शकतो. आपल्याला ट्रान्सलेशन आहे, जर काय आपल्याला ट्रान्सलेट करायचं असेल मराठीमधनं इंग्लिशमध्ये किंवा कोणत्याही भाषेमध्ये आपल्याला जर ते ट्रान्सलेट करायचं असेल तर आपण ते ट्रान्सलेशन करू.
याचा वापर मोबाईलमधील वर्ड डॉक्युमेंटमध्ये पण करू शकतो आपण. तर इथे मी वर्ड डॉक्युमेंट ओपन केलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला कशाप्रकारे उपयोग करतात ते, जसे की तुम्ही ब्लँक डॉक्युमेंट हे सिलेक्ट केले. आता याच्यामध्ये बोलूनसुद्धा टायपिंग केले जाते, स्पीक टू टायपिंग हे अशा प्रकारे यूज केले जाते.
थीम्स दिलेले आपल्याला कोणत्या प्रकारचे थीम्स घ्यायचे असेल तर इथे अशा प्रकारे आपण घेऊ शकतो तिथे. ओके, किंवा आपल्याला इथे जर कलरमध्ये घ्यायचं असेल तर कलरमध्ये आपण घेऊ शकतो. इथे की जे बॉर्डर आहे ती बॉर्डर इथनं आपण काढू शकतो, परत इथं बॉर्डरसुद्धा आपल्याला घेता येते. ओके, त्यानंतर इथे दिलेले काही घेऊ शकतो, इथनं नसेल पाहिजे तर आपण परत त्याला काढू शकतो. ओके, तर इथे मी हे घेतलेले आहे, अशा प्रकारे आपण इथे यूज करू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे मजकूर घेण्यासाठी वरती आपण इथनं खाली वर इथनं सिलेक्ट ॲडजस्ट करू शकतो याला. ओके, किंवा इथे नंतर याला निवडायचं, ओके, याच्यावरती क्लिक करायचं आणि मग आपण तिथे असं सिलेक्ट करू शकतो. सिलेक्ट करण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. ओके, तर हे अशा प्रकारे आपण याला यूज करू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये टायपिंग, स्वाईप टायपिंगसुद्धा यूज करू शकतो. जसे की आता मी इथे ओके लक्ष्मण ठाकरे स्वॅपनुसार पण आपण स्वॅप यूज करून पण आपण टायपिंग करू शकतो. तर अशा प्रकारे इथे टायपिंग करू शकतो. त्यानंतर इथे व्हॉइस टायपिंगसुद्धा आहे, त्यानंतर ट्रान्सलेटसुद्धा आहे. इथे ट्रान्सलेट करण्यासाठी आपल्याला काहीतरी मी आता इथे
नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण ठाकरे. तर वरती जर बघितले तुम्ही तर काहीतरी टायपिंग होत आहे. काय होत आहे म्हणजे टायपिंग होत आहे. मी खाली इथे मराठीमध्ये काहीतरी तुम्हाला सांगत आहे आणि वरती इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट होत आहे.
याचं यूज करू शकतो. व्यवस्थित टायपिंगसुद्धा होत आहे इथे आणि वरतीसुद्धा त्याचं ट्रान्सलेशन होत आहे. तर मराठीमध्ये ज्यावेळेस आपण बोलतो ते आपण दुसऱ्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. तर याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाषा दिलेल्या आहेत, आपण कोणत्याही भाषेमध्ये बोललो तर आपल्याला दुसऱ्या भाषेमध्ये ते ट्रान्सलेट करून देते. ते एक महत्त्वाचं आणि एकदम बेस्ट असं हे याचं यूज करतायत आपल्याला या फीचर्सचं. त्या त्यानंतर याच्यामध्ये अजून गिफ्ट दिलेली आहेत काही आपण इथनं सिलेक्ट करू शकतो आपल्याला कोणत्या प्रकारचे वगैरे खूप सारे इकडे दिले तर वाव आपण असे सिलेक्ट तिथनं करू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इथे सेटिंगसुद्धा आहे. आपलं कोणत्या प्रकारची सेटिंग वगैरे लँग्वेज वगैरे ॲड करायची असेल तर आपण इथनं लँग्वेज ॲड करू शकतो. त्याचबरोबर परफॉर्मन्स इथे.
मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.